कराडमधून, कल्याणमधून.
आणि हा प्रवास तर भाई. <laughs> शुभ दुपार मंडळी. बघतास ना पावसान कसलो धुमाकूळ घातले ना, नुसतो वत्ता नुसतो वत्ता. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आजच्या आणखीन एका नवीन धमाकेदार माहितीपूरक व्हिडिओमध्ये. फायनली मंडळी, तो दिवस आला ज्याची मी गेल्या 3 महिन्यापासून वाट बघतोय. ते म्हणजे आपल्या लाडक्या मित्रांसोबत माझा प्रवास होतोय थेट कर्नाटक राज्यातल्या होन्नावरपासून अगदी 7 किलोमीटरवर असलेल्या आपल्या भारतातल्या 2 नंबरच्या सगळ्यात बिगेस्ट वॉटरफॉल ठिकाणी, ज्याचे नाव आहे जोग वॉटरफॉल. जरा कमेंट करून सांगा कोणी कोणी जोग वॉटरफॉलला भेट दिली आहे, बाय रेल्वे, बाय रोड किंवा तुमची स्वतःची कार. पण ज्यांनी ज्यांनी भेट दिली नसेल त्यांच्यासाठी मात्र हा व्हिडिओ आज खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मुंबईपासून कमी बजेटमध्ये जोग फॉलला पोहोचायचं असेल तर कसे पोहोचू शकता त्याच्याबद्दल एक माहितीपूर्वक व्हिडिओ नक्की होऊन जाईल. तर सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वाजले दुपारचे 2:15. आमची ट्रेन आहे 12619 मुंबई LTT Mangalore, आपली लाडकी कोस्टल क्वीन मत्स्यगंधा एक्सप्रेस. त्या ट्रेनने माझा प्रवास होणार होन्नावरपर्यंत आणि तेथून मग बाय बस. जे काय असेल ते संपूर्ण माहिती देण्यात येईल, आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर कोण कोण व्हिडिओ बघताय कारवार, गोकर्णा, मुरुडेश्वर, उडपी, कुंदापुरा, होन्नावरा नक्कीच कमेंट करून सांगा. कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्हा, पश्चिम घाटातल्या शरावती नदीवर उंच कोसळणारा जोग धबधबा, ज्याला जोग वॉटरफॉल किंवा गेरसप्पा फॉल असेही म्हणतात. पावसाळी ऋतूत हा धबधबा पाहण्यासाठी अनेक लोकांची गर्दी होते. नियमांचे पालन करत हा धबधबा लांबूनच पाहता येतो. या ठिकाणी पोहोचायला बेंगळूर, टुमकूर, शिमोगा टाउन खूप जवळ, पण मुंबईसारख्या भागातून जोग फॉलला भेट द्यायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मी माझ्या 2 मित्रांसोबत 12619 मत्स्यगंधा एक्सप्रेस निघालो कोकण रेल्वे मार्गे होन्नावरला, कारण कर्नाटकातल्या उत्तर कन्नड जिल्ह्यातून तब्बल 70 किलोमीटर अंतरावर जोग फॉल्स आहे. या प्रवासासाठी लागणारे तिकीट भाडे स्लीपर क्लासचे लागले एकूण 535 रुपये. बाहेर पावसाच्या सरी सुरू होत्याच आणि त्यात कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे सोने पे सुहागा.
वाजले संध्याकाळचे 7. Location Vinhere railway station. आपल्या कोकण रेल्वेवरती असे अनेक स्टेशन आहेत जी निसर्गाच्या सानिध्याशी लपून दडून बसलेली आहेत. उक्षी म्हणा, बोके, विन्हेरे, इव्हन कारवार आणि त्यापैकी हे एक विन्हेरे बघू शकता. हा हा, सगळीकडे पर्वतरांगा आणि समोर चांगलं धुकं पसरलंय. जोग फॉलला पोहोचण्यासाठी उत्तर कर्नाटका त्या ठिकाणी देखील ट्रेन आहेत, पण आम्ही ठरवलं इकडून जायचं आमच्या गावागावातून. आणि त्यापैकी ही एक 12719 मत्स्यगंधा एक्सप्रेस जी आम्हाला सोडेल होनावरला आणि तिकडून मग बस स्टँडला येत थेट ज्या बसेस पास होतात सागराम, पुढे मग शिमोगा, त्यावेळेला आम्हाला बसेस मिळतील जोग फॉलसाठी. आता ह्या ट्रेनचा टायमिंग आहे होनावरला पोहोचण्याचा 5 वाजता. पुढे पाऊस मजबूत पडतोय मुंबई साईडला म्हणा किंवा रायगडमध्ये पावसाची चांगली रेड अलर्ट आहे. इथे पण आहे बऱ्यापैकी, नाही असं म्हणू शकत नाही आहे, पण पुढे मात्र पडतोय. त्यामुळे ट्रेन कधी पोचते नो आयडिया. तर तिकडे कधी पोचेल त्या हिशोबाने आमचे पुढचे प्लॅन तयार होतील. चिपळूण नंतर आम्ही तिघांनी जेवण घेतले. कुमटाची कॅटरिंग म्हणजे चविष्ट जेवण असणारच. 90 रुपयात तिघांनी व्हेज बिर्याणी आणि 100 रुपयात चना मसाला चपाती घेतली.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शुभ सकाळ मंडळी, शुभोद्या आणि स्वागतम होन्नावरमध्ये. मत्स्यगंधा एक्सप्रेसचा प्रवास पूर्ण झाला या ठिकाणी येऊन बरोबर सकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी. 5चा टायमिंग होता, पण आपली ट्रेन 1 तास उशिराने पोहोचली. आता या पुढची स्टेप काय करायचं आहे, तुम्हाला इथून जायचं आहे Honnavar bus stand. Honnavar railway station ते बस स्टँड एकूण अंतर आहे 7 किलोमीटर. आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला बसेस पकडायचे असतील तर डायरेक्ट हायवे बाजूला जावं लागतं, पण हायवे पण थोडा लांब आहे. त्यापेक्षा रिक्षा करा, मस्तपैकी 50 रुपये शेअरिंग घेतात आणि थेट तुम्ही पोहोचू शकता बस स्टँडवरती. आणि तेथून मग आपल्याला कोणती बस मिळते जोग फॉलसाठी त्या तिकडे गेल्यावर बघूया. आजच्या प्रवासामध्ये मी एकटा नसून पुन्हा एकदा ओळख करून देतो आपले विशाल ईश्वरकर, प्रथमेश दळवी. तिघांचा आमचा प्लॅन झाला मस्तपैकी. गेल्या 3 महिन्यापासून रखडलेला फायनली तो एक्झिक्यूट होतोय. आणि या ठिकाणी पाऊस पडतोय, सकाळपासून पाऊस पडत होता. आम्हाला आता जरा विश्रांती घेतली आहे, पण बारीक बारीक सरी सुरूच आहे. होन्नावर रेल्वे स्थानकाच्या बाहेर आलात फ्लॅट क्रमांक 1 नंबरला तर असे रिक्षा लागले असतात 4 ते 5. आणि तुम्हाला बस स्टँडला पोहोचायचं असेल तर त्यांचा फिक्स रेट आहे 150 रुपये. आता आम्ही तिघ जणांमध्ये आहोत, काय टेन्शन नाही, 50-50 रुपये शेअरिंग.
अगुंबे. अगुंबे कुठे आला यार? अगुंबे कुठे आला?
स्टेशनवरून 150 रुपये देत पोचलो आम्ही होन्नावर बस स्टँडला. होन्नावर KSRTC bus stand. यांचे बस स्टँड बघून असं वाटतंय की इकडचा खूप छोटंसं बस स्थानक आहे, पण असं वाटतंय मॉलमध्ये आल्यासारखं. ज्या बसेस पास होतात शिमोगा, पुढे सागर या दिशेने, त्याच आम्हाला बघायला मिळतील. पण त्या अगोदर नाश्ता करून घेऊ. सकाळचे 7 वाजले आहेत. नाश्ता करण्यासाठी आम्ही आलो आहोत या ठिकाणी. हॉटेलचं नाव आहे श्री कृष्ण उडपी हॉटेल. हां, म्हणजे श्री कृष्ण दिसते मला वाचलं बरोबर. आणि असं काही पूर्ण ऑथेंटिक त्यांचा हा आतमधला इंटिरियर आहे. आमच्या भावाने नाश्ता घेतला आहे. काय काय घेतलंय?
इडली आणि उपीट बोलतात आपल्या इथे, उपमा बोलतात त्याला.
उपमा. यांना उपीट खायचंय.
टेस्ट भारी आहे बाबा, भारी आहे टेस्ट.
कांदे पोहे आहेत का यांच्याकडे?
नाही.
हरकत नाही, हरकत नाही. उपीट कसं आहे राव? आपला उपमा एकदम मस्त.
एकदम मस्त.
हा होन्नावरचा चहा एकदम नाद खुळा. फायनली मंडळी, आम्हाला जोग वॉटरफॉल दिशेने जाणारी बस मिळाली. फलाट क्रमांक 2 नंबरवरून जी बस पास होते बंगळुरूसाठी. काय बोलता विशाल भाऊ?
एक्सायटेड आहे. 2 तास इकडनं प्रवास आहे कंटिन्यू आता.
येस. एकूण डिस्टन्स किती आपला?
70 किलोमीटर.
70 किलोमीटर. तर लक्षात ठेवा, होन्नावरपासून कंटिन्यू बसेस नाहीत, टायमिंगला बस आहेत. आम्हाला मिळाली 8ची बस, दुसरी आहे सकाळी 10ची बस. 8ची बस निघण्यासाठी बस लागली होती 7:50ला, म्हणजे बिफोर टाइम तो सोडू शकत नाही. आणि तिकीट देखील आम्हाला मिळाली. होन्नावर ते जोग फॉल 70 किलोमीटर अंतर आहे आणि प्रति व्यक्ती तिकीट भाडे आहे 82 रुपये. तिघांची मिळून झाली 246 रुपये. चला मंडळी, आपल्या बसला झाली सुरुवात, म्हणजे जोग फॉल दिशेने प्रवासाला सुरुवात होते. काय बोलता दळवी भाऊ?
एकदम मस्त, एकदम नाद खुळा.
चला आता मग सुरुवात करूया प्रवासाला.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, होन्नावर जे शरावती नदीजवळील एक सुंदर सुशेगात गाव. बसस्टँड बाहेरील श्रीकृष्ण हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि सकाळी 8ची बेंगळूर बस पकडत निघालो जोगा रोडला. सकाळी 8 पासून ते सायंकाळी 7 पर्यंत सागर, शिमोगा या दिशेने जाणाऱ्या बसेस तुम्हाला जोग वॉटरफॉल या स्पॉटला नक्कीच सोडतील. प्रवासाला सुरुवात झाली. दाट अरण्य झाडी, अरुंद डांबरी रस्ता, धुक्यांची गर्दी आणि नागमोडींच्या वळणातून 1.5 तासामध्ये 70 किलोमीटरचा प्रवास गाठला.
Welcome to Shivamogga, welcome to Jog Falls, Joga Road. Finally मंडळी पोचलो आम्ही होनावरापासून या ठिकाणी. 8 वाजता केली होती प्रवासाला सुरुवात, बरोबर 9:30ला पोचलो, म्हणजे 1.5 तासांचा प्रवास झाला. आणि हा प्रवास तर भाई <laughs> इकडचे चालक ते सुद्धा KSRTCचे एकदम प्रो लेवल, प्रो लेवल, म्हणजे कुठे ब्रेक लावला पाहिजे, कुठे स्पीड घेतली पाहिजे आणि धुक्यामधून कसं कॉन्सन्ट्रेट करून गाडी ज्या प्रकारे चालवली ना भाऊ, एकदम रावस रावस रावस.
अशी वळणं होती यू टाईपची आणि काय तो चालवत होता बाबा, पोटात मळमळायला लागलं. आणि ओव्हरटेक तर असा करत होता की बाबा आयुष्यात असे ओव्हरटेक बघितले नाही. म्हणजे वळणावर ओव्हरटेक मारायचा, वळणावर ओव्हरटेक डायरेक्ट, आणि ते पण स्पीडमध्ये, नो ब्रेक. इकडचे ड्रायव्हर खतरनाक आहेत भाई, काय पण बोल.
आणि अतिशय महत्वाचं म्हणजे इकडचे रोड, आम्ही स्टार्टिंग पासून निघाल्यापासून इथपर्यंत रस्त्यावर कुठे एकही खड्डा सापडला नाही, एकही म्हणजे एकही सापडला नाही.
हा रे, ते तर आहे.
नयनरम्य जोग धबधबा पाहण्यासाठी 20 रुपये प्रतिप्रवासी कर आकारला जातो. या भागातला परिसर चक्क जंगल रानात आणि उंच हिल स्टेशनला असल्याने धुक्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. आम्ही गेलो तेव्हा धुक्यांची चादर हटायला काही तयारच नाही. निराशाजनक सिच्युएशन होती, पण सूर्याच्या एका किरणाने चक्क वातावरणच बदलून टाकले.
जोग धबधब्याची उंची सुमारे 253 मीटर. भारतातील दुसऱ्या क्रमांकावर असलेला सर्वात उंच मोठा धबधबा. जुलै ते सप्टेंबर या काळात जोग धबधब्याचे सौंदर्य अधिकच खुलून उठते. हिरवीगार झाडे, ढगांनी भरलेले आकाश आणि धबधब्यांच्या मोठमोठ्या गर्जना हे सर्व पर्यटकांचे विशेष आकर्षण बनले. जोग फॉल पाहण्यासाठी त्याच्या मेन व्ह्यू पॉईंटला मी पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकता समोर मोठ्या प्रमाणात धुकं पसरलं आहे. आता थोड्या वेळाने धुकं हटलं की मग पुन्हा इथं दर्शन होऊन जाईल. आम्ही आलो तेव्हा झालं दर्शन, धुकं हटलं मग पुन्हा इथं दर्शन होऊन जाईल. धबधबा पाहायचा असेल तर या ठिकाणी उभे राहून तुम्ही आरामात निवांतपणे सुशेगातपणे पाहू शकता. तो खरं ॲक्च्युअली मेन पॉईंट आहे. त्या ठिकाणी एक खाली जायला वाट पण आहे, म्हणजे वॉटरफॉल दिशेने त्या ठिकाणी पायऱ्या देखील आहेत. पण पावसाळी ऋतूमध्ये खूप धोकादायक असल्यामुळे नियम लावले आहेत, कारण त्या ठिकाणी सगळा परिसर एकदम झाला बुळबुळीत आणि म्हणूनच हे नियम लावले आहेत या ठिकाणी, ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की कृपया करून परवानगी नाही, लहान मुलांना तर अजिबात नाही. या भागात गर्दीचे प्रमाण मोठे जरी असले तरी नीटनेटकेपणा आणि स्वच्छता अतिशय सुंदर. जोग वॉटरफॉल शिमोगा सागर होन्नावर या मुख्य रोड नजीक पाहावयास मिळतो. नाश्ता जेवण करायचं असेल तर या ठिकाणी हॉटेल पण आहे, हॉटेल मयुरा गेरुसोप्पा रेस्टॉरंट. मेन गेटमधून प्रवेश करताना तुम्हाला जोग फॉल पाहायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीकडून 20 रुपये प्रति प्रवासी कर घेतला जातो. आणि नंतर आतमध्ये आलात तर फिरण्यासाठी आता ते तात्पुरतं काय नाही, पण बरंच काय काय आहे. पण लक्षात ठेवा, टॉयलेटला जायचं असेल किंवा बाथरूमला तर तो सशुल्क आहे. आता आम्ही त्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणी आम्हाला बसने सोडलं आणि वरती असा टर्न मारत थेट या जंगलातून घाट चढ चढ गाडी वरती येते सागर शिवमोगा या ठिकाणी. आजूबाजूला घाट माता, त्यामुळे लोकवस्तीचे प्रमाण खूप कमी आहे. पण नाश्ता जेवणासाठी अतिशय उत्तम पर्याय सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. वॉटरफॉल या ठिकाणी खाण्यासाठी बरेच काही काही सोयीसुविधा आहेत, जास्त पण नाही, फक्त मोजून 2-3 स्टॉल आहेत जिथे मॅगी, कणीस, उकडलेले कणीस सोबत अननस पण आहेत, इव्हन ब्रेड पण आहे. ब्रेड काय सँडविच आहे का? Sandwich, bread omelette, sorry bread omelette. हा द्या द्या. ओके, कणीस, धन्यवाद. आपल्या विशाल भाऊंनी घेतलंय कणीस, मसाला कणीस, गरम गरम.
गरम गरम मस्त पैकी.
येस. एकंदरीत सांगायचं मेन महत्वाचं की आपल्या महाराष्ट्राची चेरापुंजी तो म्हणजे आंबोली धबधबा, सेम टू सेम हा आहे आपला जोग धबधबा.
ज्या ज्या पर्यटकांना या ठिकाणी येऊन स्टे करायचं असेल तर सांगू इच्छितो की जवळपास 5 ते 10 किलोमीटरवरती कुठेच तुम्हाला स्टे मिळणार नाही. जे येत आहेत ठीक आहे, तुमची स्वतःची गाडी असेल हरकत नाही, बिंदासपणे गाडी पार्क करून त्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता. पण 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 तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल, येऊन जाऊन होन्नावरला स्टे करायचं आहे तर आम्ही ज्या ठिकाणी थांबणार आहोत त्या ठिकाणी करू शकता. अगदी घरगुती होमस्टे, तिकडचे राहणारे जे ओनर आहेत काका काकी ते सुद्धा घरगुती फ्रेंडली. एवढंच काय, आपले आता आवडीने व्हिडिओ पाहणारे लाडकी भावकी म्हणजे आपले लाडके सबस्क्रायबर आहे. जोग फॉलच्या या पॉइंटवरून पार्किंग आहेत वरती खालती पण, आणि बस येतात वरून म्हणजे सागर शिवमोगा या ठिकाणाहून ज्या पास होतात होन्नावर दिशेने. आणि ज्या कर्नाटकातल्या गाड्या येतात KSRTC त्यांचं तिकीट भाडे आहे होन्नावर ते या फॉलपर्यंत 82 रुपये प्रति 82 रुपये. जोग वॉटरफॉलचा परिसर फिरून मस्तपैकी आनंद साजरी केला. परतीच्या प्रवासाला दुपारी 3:15ची होन्नावर बस पकडून आम्ही होन्नावरला पोचलो महाले होमस्टे जवळ, जिथे घरगुती पाहुणचार आम्हाला मिळाला. Welcome to Sharavati नदी शेजारी असलेल्या होन्नावरमध्ये. पाहू शकता मुंबई ठिकाणी मजबूत पाऊस पडतोय आणि या ठिकाणी देखील तुफानी पावसाने गाजवून ठेवलाय. काल दिनांक 18 ऑगस्ट 2025 जोग फॉलला मी भेट दिली. कशी भेट दिली, कसे गेलो तो तुम्ही पाहिलात. आणि आज तारीख आहे 19 ऑगस्ट 2025. या दिवशी मुंबईमध्ये तडाख्याचा पाऊस पडला आहे, ट्रेन बंद आहे, ठिकठिकाणी पाणी साचलं आहे. सर्वांनी काळजी घ्या. मला माहिती आहे व्हिडिओ माझा उशिरा आला आहे, पाणी ओसरलं पण असेल, पण पावसामध्ये काळजी घ्या, कारण या ठिकाणी देखील पाऊस पडतोय आणि नदीला पूर पण आलाय. 8 ते 9 महिन्यांपूर्वी आम्ही आलो होतो होन्नावरला बॅकवॉटर बोटिंगसाठी, म्हणजे पूर्ण होन्नावर दर्शन करण्यासाठी. आणि या ठिकाणी मी स्टे केला होता. ज्यावेळेस मागे केला त्याच ठिकाणी पुन्हा एकदा केलेला आहे. बघू शकता 2 BHK वाला रूम भेटतो आम्हाला. असा काही संपूर्ण 2 बेडरूम, हा मोठा हॉल ज्यामध्ये kitchen plus neat and clean bathroom, even wash basin, पाणी bottle, washing machine, wash basin आणि जेवणासाठी हा डायनिंग टेबल. या मंडळी गरमागरम होन्नावरचा स्पेशल नाश्ता करायला नीर डोसा, जिथे आम्ही बोलतो घावणे, घावणे आणि चटणी, या ठिकाणी नीर डोसा बोलले जातात. काका काकू नमस्कार, बरे आहात ना तुम्ही?
नमस्कार. हो, आम्ही चांगले आहेत. तुम्ही कसे आहेत?
बरे बरे, ठीक आहे ठीक आहे. ते जे पर्यटक आहेत बॅकवॉटर बोटिंगसाठी म्हणा किंवा इकडचे देवस्थान फिरण्यासाठी, तर चांगला स्टे कुठे करायचा होन्नावरमध्ये, ते मी याच्याबद्दल माहिती दिली होती महाले होमस्टे.
आणि त्या व्हिडिओपासून आतापर्यंत काका काकूंना जो काही उदंड प्रतिसाद मिळाला आहे ते सुद्धा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या कृपेने, त्यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून आभार. तर काका, आपलं नाव?
जगदीश महाले.
काकी?
ज्योती जगदीश महाले.
तर मागे आम्ही व्हिडिओ केला होता, तर तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला?
होय. आम्हाला भारी चांगलं वाटलं. तुमचा व्हिडिओ बघून किती लोकांनी आम्हाला, ओ व्हिडिओ कोणी केला होता, तुमचं नाव सांगितलं आम्ही भूषण म्हणून म्हणून त्या 5 लोक आलेले होते. त्यांनी त्यांनी इथं येऊन फर्स्ट त्यांनी ट्रेनमध्ये येऊन मस्तदा ट्रेनमध्ये येऊन होन्नावरला उतरले. तिथंच आमचा एक इथला माणूस भेटला त्यांना. त्यांनी म्हटलं तर तुम्ही कुठं जायचं? नाही, आम्ही होमस्टेला जाणार आहेत. होमस्टेला कुठं चांगलं आहे म्हणून तुम्ही म्हटलं. तेव्हा त्यांनी बोललं म्हणे महाले होमस्टे चांगलं आहे, त्यांचं परिसर चांगला आहे, त्यांची स्वच्छता पण आहे, होमस्टेची स्वच्छता भारी चांगली आहे, परिसर आजूबाजूला परिसर चांगला आहे, सगळं मी त्यांनी सांगितलं. मी त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी म्हटलं की इथं परिसर भाग चांगला आहे म्हणून मी तुम्हाला इथं घेऊन जातो म्हणून सांगितलं. आल्यानंतर आम्हाला सगळ्या लोकांनी फोन करायला सुरू केलं. बॉम्बेमधून, कराडमधून, कल्याणमधून, तसंच ठाणा, रत्नागिरी, सगळ्याकडून तिथं जास्तीत जास्त आम्हाला महाराष्ट्रामधून सगळे लोक येतात आमच्याकडे.
अरे वा,
होय, तुमच्या एका या व्हिडिओमध्ये आमचं पण तुमचं तुम्हाला देव चांगलं करून तुम्हाला तुमच्या देवानं तुम्हाला हे बिझनेस काय चालू केलेला आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला आणखी जास्तीत जास्तीत होऊन तुमचं एक चांगलं एक हे होऊ शकतं.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
बस आपले आशीर्वाद, आपली साथ कायम पाठीशी असो. माझं एवढंच आहे की जे आपलं स्थानिक वर्ग आहे, भले महाराष्ट्रात असो, कर्नाटकात असो, कोणत्या राज्यात असो, पण स्थानिक वर्गांना पहिलं प्राधान्य, मग ते व्यवसायाच्या बाबतीत असो किंवा फूड खाण्यामध्ये.
होय.
आणि काकींनी अतिशय उत्कृष्ट जेवण बनवतात, पण माफ करा मंडळी, तुम्हाला या ठिकाणी फूड मिळणार नाही, कारण एवढं काही म्हणजे मॅनेज होऊ शकत नाही. फक्त चांगला होमस्टे मिळेल, महाले होमस्टे.
ಒಮ್ಮೆ ನಾವು 23ನೇ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಹೋಮ್ ಸ್ಟೇ ಮಾಡಬೇಕಂತ ಆಲೋಚನೆಯಲ್ಲಿದ್ದಾವಾಗ ನಾವು ಹೋಮ್ ಸ್ಟೇಯನ್ನು ರೆಡಿ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ವಿ. ಅದೇ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಭೂಷಣ್ ಎಂಬುವನು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು. ಅವನು ಯಾಕೆ ಬಂದಿದ್ರ ಹೇಳಿದ, ರವೀಶ್ ನಾಯ್ಕ್ ಹೇಳುವ ರಿಕ್ಷಾದವನು ಹತ್ರ ಕೇಳಿದವಾಗ ಅವ ರಿಕ್ಷಾದವನು ಇಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ಅವರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಮೊದಲೇ ಹೇಳಿದ್ದೇವೆ, ನಮ್ಮ ಹೋಮ್ ಸ್ಟೇಯನ್ನು ಮೊದಲು ನೋಡಿಕೊಳ್ಳ್ರಿ, ಆ ನಂತರ ನೀವು ನಿಲ್ಲುವುದಾದರೆ ಇಲ್ಲಿ ನಿಲ್ರಿ. ಆವಾಗ ಹೋಮ್ ಸ್ಟೇ ಅವರೆಲ್ಲ ನಮ್ಮ ರೂಮು, ಎರಡು ಬೆಡ್ರೂಮ್, ಕಿಚನ್ ಹಾಲ್, ಅಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳುವ ಆಸನಗಳು, ಸೋಫಾ ಸೆಟ್, ಚೇರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಇರುವುದು, ಡೈನಿಂಗ್ ಟೇಬಲ್ ಇದೆ.
ಊಟ ಊಟ
ಅದೆಲ್ಲ ನೋಡಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಬಹಳ ಖುಷಿ ಆಯಿತು.
ಊಟ.
ಆದ್ದರಿಂದ ಅವರು ಇಲ್ಲೇ ಬಂದು ಉಳಿದರು.
सिलेंडर जेवणा.
ಆ ನಂತರ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಈ ಸಲನೂ ಅವರು ಗೆರ್ಸಪ್ಪ ಜೋಗ್ ಫಾಲ್ಸಿಗೆ ಹೋಗುವಾಗ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಬರ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದವಾಗ ನಾವು ಅವರನ್ನು ಬರಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು. ಮತ್ತೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಮತ್ತು ಬಹಳಷ್ಟು ಕಡೆಯಿಂದ, ಗೋವಾದಿಂದಲೂ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಮಂಡ್ಯ, ಬೆಂಗಳೂರು. ಕೆಲವರು ಈ ವಿಡಿಯೋ ಭೂಷಣನ ವಿಡಿಯೋವನ್ನು ನೋಡಿದ್ದವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಮಂಗಳೂರಿನಿಂದಲೂ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಆ ವಿಡಿಯೋ ಯೂಟ್ಯೂಬ್ ವಿಡಿಯೋದಿಂದ ನೋಡಿದವರು ಸಾಧಾರಣ 60 ಜನ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬಂದು ಉಳಿದುಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದಾರೆ.
आज भूषण गावडे आमच्या घरा आमगेल घरांत आयिल्ले आसात, त्यांनी हा अगदी मस्त एन्जॉय करतो आसात. तुम्ही एन्जॉय करचे असल्यार तुम्ही आनी आमगेल ह्या नंबराक हांव तुमकां नंबर दितो आसा, 9 4 8 2 6 9 5 2 3 8.
4 8 2 6 9 5 2 3 8.
ह्या नंबराला तुम्ही ह्या नंबराक तुम्ही कॉन्टॅक्ट करात आनी हांगा येवन एन्जॉय करून घेवन हांगचे परिसर, हांगचें वातावरण, आमगेले एकूच घराला एकूच आमगेले कंपावंडा भितर 8-9 घर आसात. आनी तुमी हांगा येवन येवन तुमी एकूच आमगेले भाव भावाल घर आसात ते तेन्ना तुमी येवन घेवन तुमकां कसले कांय भंय भिनासतना तुमी हांगा येवन घेवन एन्जॉय करून घेवन आराम वच्चाक तुमगेले लायफ तुमी आराम एन्जॉय करून घेवन वचेत.
Full security place, security place.
काकांच्या या होमस्टेपासून बरोबर 1.5-2 किलोमीटरवरती शरावती नदी आहे. म्हणजे या ठिकाणाहून बसस्टँड पण जवळ आणि बॅकवॉटर बोटिंगचे स्पॉट आहेत ते पण जवळ आहेत. आता बॅकवॉटर बोटिंग सध्या पूर्णपणे बंदी आहे. नदीला चांगला पूर आला आहे आणि पूर किती आला आहे तो बघून घेऊ. पावसाने देखील चांगली विश्रांती घेतली आहे. पटकन पटकन जाऊ, पटकन पटकन या ठिकाणी येऊ. रोड किती स्वच्छ, एकदम कुठेही खड्डा वगैरे काहीच नाही. स्वर्गीय सुशेगात असं वातावरण, सगळीकडे नारळाच्या बागा, पुढे सुपारी आणि मधून हा डांबरी रस्ता. पाऊस पडतोय तुफानी, पण रस्त्यावरती बघा एकही तुम्हाला खड्डा किंवा घाण कचरा सापडणार नाही. सगळीकडे कौलारू चिऱ्यांची घरं आणि समोरून धूर येतोय, याचा अर्थ त्या ठिकाणी चूल पेटते आहे. आत प्रवेश करण्यासाठी बॅरिकेटर पूर्णपणे लावले आहेत, म्हणजे गेट बंद ठेवले आहेत. समोर बघू शकता पाण्याचा प्रवाह इतका मोठा आहे की कधी कधी पाणी इथे देखील येतं. आणि समोर हा आपला कोकण रेल्वेचा ब्रिज, समोरून पास होते कोकण रेल्वे. या ठिकाणी मोठा टनेल आहे, शरावती टनेल, आणि जशी ट्रेन क्रॉस होते फुल्ली हॉर्स कर्वमध्ये नदीचं दर्शन होतं.
तर मंडळी, मुंबई ते होन्नावर, होन्नावर ते जोग फॉल्स देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि तुमचा संपूर्ण हा प्रवास 1500 ते 2000 प्रति व्यक्ती खर्च येतो, ज्यामध्ये ट्रेनच्या तिकिटापासून, खाण्यापासून, अगदी होमस्टेपासून सुद्धा. महाले होमस्टे या ठिकाणी थांबून सोबत तिकिटाचा प्रवास करत तुमचा 2 दिवसामध्ये हा प्रवास आरामात होऊन जातो. बजेट येतो एकूण 1500 ते 2000 प्रति व्यक्ती. दिलेल्या माहितीनुसार जर तुम्ही या रूटने आलात होन्नावरपर्यंत आणि या बजेटने चालला तर तुमचा आरामात एका दिवसामध्ये येऊन जाऊन प्रवास होतो. पण तुम्ही प्लॅन करताय ट्रेनने वरच्या पट्ट्यामध्ये जायला, कुठे हुबळी, बेंगळूर ह्या साईडला, तर त्याचा काही फायदा नाही. कारण मुंबईपासून शिमोगा, शिमोगा खूप तो जिल्हा जवळ आहे, स्टेशन शिमोगा टाउन, शिवमोगा म्हणतात त्याला, तर तो खूप जवळ आहे. त्या ठिकाणी आपल्याला मुंबईपासून एकही ट्रेन जात नाही, बेंगळूरला यावं लागेल. मग बंगळूरपासून टुमकूर ही लाईन जाते, टुमकूर, आणि नंतर ही लाईन येते थेट शिमोगा टाउनला. पण ट्रेनचा काही उपयोग नाही, तिकडचे लोक आहेत त्यांना पुरेपूर फायदा. पण आपल्या मुंबई भागातून म्हणा किंवा ठाणे, इव्हन नालासोपारा, पालघर या भागातून येत आहे तर ही लाईन बेस्ट. होन्नावरला उतरा, स्टेशनपासून बस स्टँड आहे 7 किलोमीटरवरती. ज्या बसेस पास होतात बंगळूरला मार्गे जोगा रोड, ते तुम्हाला बेस्ट आहे. डायरेक्ट तुम्हाला वॉटरफॉल शेजारी सोडते. जे जे पर्यटक माझा व्हिडिओ पाहून या ठिकाणी होमस्टे केला, म्हणजे महाले होमस्टेमध्ये, त्या सर्वांचे मनापासून आभार की फक्त मी एकच व्हिडिओ केला होता आणि आमची भेट फक्त 2 दिवसात झाली होती आणि त्यांचा पुरेपूर फायदा, म्हणजे आपल्या व्हिडिओचा पुरेपूर फायदा ह्या लोकांना झाला. खूप बरं वाटलं ऐकून, का की मला प्रत्येक महिन्याला एकदा दोनदा फोन करतातच की भूषण भाऊ तुमच्या व्हिडिओने खूप कमाल केली, लोकं येतात, भेट देतात आणि त्यांना खरं आवडतं. स्वच्छता, अल्प दरामध्ये आणि सगळे स्पॉट या ठिकाणून जवळ आहेत, त्यामुळे तो बेस्ट ऑप्शन पडतो महाले होमस्टेकडे. तर तुमच्यापैकी कोणी कोणी माझा व्हिडिओ पाहून या ठिकाणी भेट दिली आहे, कारण आपल्या महाराष्ट्र नव्हे तर मंगळूर म्हणा किंवा उडपी, इव्हन शिमोगा, बेळगाव, धारवाड या ठिकाणून देखील लोकांनी भेट दिली या ठिकाणी येऊन. पावसाने काही काळासाठी विश्रांती घेतली आहे, पण या ठिकाणी समुद्राच्या लाटांचा जो काय तुफानी आवाज येतोय इथपर्यंत येतोय. बरोबर दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी टायमिंग आहे आमच्या ट्रेनचा. ट्रेन नंबर 12620, बरोबर की नाही?
बरोबर.
<laughs> कोणती कोणती कोणती? 12620 म्हणजे 12620.